घरातील सुनेला वडिलोपार्जित मालमत्तेत हिस्सा मिळू शकतो का? कायदा काय सांगतो? तुमच्या मनात जर असा प्रश्न येत असेल की कायद्याने घरातील सुनेला वडिलोपार्जित मालमत्तेत हिस्सा मिळू शकतो का, किंवा मग जर व्हिडिओ पाहणाऱ्या तुम्ही स्त्री असाल आणि तुम्ही कुणाच्या घरातील सून असाल आणि तुम्हाला जर असा प्रश्न पडत असेल की तुम्हाला तुमच्या पतीच्या वडिलोपार्जित संपत्तीत हिस्सा मिळेल का, तर मग हा व्हिडिओ नक्की पहा. अगदी थोडक्यात या संदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओद्वारे केला आहे. मित्रांनो, कुटुंबात अनेकदा संपत्तीच्या कारणावरून मोठे वादविवाद आपल्याला पाहायला मिळतात. अनेक प्रकरणांमध्ये असे पाहायला मिळाले आहे की नवरा बायकोमध्ये वादविवाद झाल्यानंतर असे वाद अगदी घटस्फोटापर्यंत पोहोचतात. मग अशा वेळी बऱ्याचदा बायको आपल्या पतीच्या आणि सासरच्या संपत्तीवर दावा ठोकत असते. मात्र मग कायद्याने असा अधिकार तिला मिळतो का? घरातील सुनेला वडिलोपार्जित मालमत्तेत हिस्सा मिळू शकतो का? तर पहा मित्रांनो, खरे तर याबाबत हिंदू उत्तराधिकार कायद्यामध्ये सविस्तर तरतूद ही करण्यात आलेली आहे. यानुसार कोणत्याही हिंदू कुटुंबातील सुनेला जोपर्यंत तिचा पती हयात आहे तोपर्यंत वडिलोपार्जित मालमत्तेत हिस्सा मिळू शकत नाही. म्हणजेच एखाद्या महिलेचा पती जोपर्यंत हयात असेल तोवर तिला तिच्या पतीच्या अथवा सासरच्या वडिलोपार्जित संपत्तीत हिस्सा मिळणार नाही. म्हणजेच पती जोवर हयात आहे तोपर्यंत महिलेला तिच्या सासरच्या मालमत्तेत हिस्सा मागण्याचा अधिकार प्राप्त होत नाही. मात्र जेव्हा तिच्या पतीचे निधन होते तेव्हा तिच्या पतीच्या वाट्याला येणारी वडिलोपार्जित मालमत्ता ही तिला मिळते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा तिचा अधिकार असतो. जर पती हयात नसेल आणि सासरच्या मंडळींनी जर विधवा महिलेला तिला मालमत्तेत अधिकार देण्यास नकार दाखवला तर मात्र अशा प्रकरणांमध्ये ती स्त्री कोर्टात जाऊ शकते आणि न्याय मागू शकते. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या संदर्भातील थोडक्यात परंतु मला जेवढी माहिती आहे तेवढी माहिती मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. मात्र मित्रांनो लक्षात घ्या, ही जी इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न केला ती केवळ आणि केवळ कायदेविषयक थोड्याफार प्रमाणात का होईना आपले ज्ञान वाढावे या अनुषंगाने ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. हा कुठल्याही प्रकारचा कायदेविषयक सल्ला नाही. तरी मित्रांनो, तुम्हाला या विषयीची सविस्तर माहिती हवी असेल, कायदेविषयक सल्ला हवा असेल तर मित्रांनो तुम्ही नक्कीच या संदर्भातील जे निष्णात वकील आहेत, या संदर्भातील जे हुशार वकील आहेत त्यांचा सल्ला घ्या आणि त्यांच्या सल्ल्यानुसारच जर तुम्हाला काही पुढे कारवाई करायची असेल कायदेशीर, तर ती कायदेशीर कारवाई नक्कीच योग्य वकिलांचा सल्ला घेऊन करा. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.